नमस्कार cricket प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मान्य आहे की पहिल्या 3 कसोटी सामन्याचा अहवाल मी अगदी मनापासनं, परंतु पुण्यातनं सादर केला, मजा नाही त्याच्यात. त्याचं कारण माझ्यासारख्या पत्रकाराला रिमोट कंट्रोलनी गाडी चालवणं नाही आवडत. आम्हाला तो थरार हवा असतो आणि त्यातनंही माझ्यासारख्या cricket वेड्या पत्रकाराला जेव्हा मैदानावरती जाऊन खेळाचं वार्तांकन करायची सवय लागते, मग ती नशा वेगळी असते आणि ती काढणं खूप अवघडून बसतं. म्हणून ज्या क्षणी घरातला समारंभ वगैरे पार पडला त्या क्षणी मी विमान पकडलं, मेलबर्नला आलेलो आहे. माझ्या मागं मेलबर्न cricket ग्राउंड आहे आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की चौथा कसोटी सामना 26 डिसेंबरला चालू होत असताना मालिकेमध्ये 1-1 बरोबरी आहे आणि त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे, मेलबर्न कसोटीबद्दलच मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. परंतु यामध्ये मी हे सांगणार आहे, छोट्या गोष्टी नीट करा, बॅटिंगवरती लक्ष द्या, संयमावरती लक्ष द्या, भागीदारीवरती लक्ष द्या आणि जर तुम्ही छोट्या गोष्टी नीट केल्यात तर मला वाटतं या मिनी बाकरवडीप्रमाणेच भारतीय संघाचा प्रवास सुद्धा मेलबर्न कसोटीतला अगदी चवदार ठरू शकतो. तुम्ही म्हणा बाकरवडी तर तुम्ही खाल्लेली आहे, मिनी बाकरवडी काय प्रकारे आम्हाला का नाही मिळाली, लेलेंना कशी मिळाली? अहो साधी गोष्ट आहे, माझं आणि चितळ्यांचं वेगळं नातं आहे. आणि त्याचबरोबर हे चित्र तुम्ही बघा, सचिन तेंडुलकरचं हे चित्र आहे. नवीन बाकरवडी ही दुकानात नाही तर बाकी दुकानांमध्ये, म्हणजे चितळ्यांच्या दुकानात नाही तर बाकी दुकानांमध्ये अवेलेबल होणार आहे. चव तीच, रूप थोडं छोटं, परंतु मजा बहारदार. क्या बात आहे. ऑस्ट्रेलियाचे अनेक दौरे मी केलेले आहेत, बहुतांशी वेळेला सुरुवात इथनं झालेली आहे आणि नंतर ऑस्ट्रेलियाचा दौरा पूर्ण झालेला आहे. नंतर ब्रिस्बेन म्हणा, ॲडलेड म्हणा, पर्थ म्हणा, सिडनी म्हणा, या मॅचेस नंतर झालेले आहेत. यावेळेला थोडासा उलटा प्रकार आहे, कारण सिरीज ही नोव्हेंबरमध्ये चालू झाली, त्यामुळे चौथा कसोटी सामना 26 डिसेंबर, त्याची तारीख बदलत नाही. पाचवा कसोटी सामना 3 जानेवारी, तारीख बदलत नाही. बॉक्सिंग डे आणि न्यू इयरच्या तारखा बदलत नाहीत. त्यामुळे मेलबर्नला चौथा कसोटी सामना जेव्हा शेड्यूल झाला तेव्हा मनामध्ये धाकधूक होती की अरे भारतीय संघाचा पहिल्या 3 सामन्यामध्ये खेळ कसा होईल, आणि तो खेळ अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी चांगला झाला, बराच चांगला झाला नाही, बऱ्यापैकी चांगला झाला. कारण पर्थ कसोटी सामना आपण जिंकल्याने संपूर्ण मालिकेला एक वेगळा रंग चढला. अर्थातच दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियन संघाने जोरदार पुनरागमन केलं, 1-1 बरोबरी झाली आणि ब्रिस्बेनचा कसोटी सामना हा पावसामुळे बरोबरीत झालेला आहे. भारतीय संघ तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये मागं पडलेला होता, तिथनं पुनरागमन करून पावसाच्या मदतीनं का होईना आपण सामना अनिर्णित ठेवला आणि थोडासा आत्मविश्वास हा परत मिळवला. म्हणून मेलबर्न कसोटी सामन्याचं महत्त्व वाढलंय, म्हणून या बॉक्सिंग डेला मजा येणार आहे. मी नेहमी एक उदाहरण देतो की तुम्ही कितीही पैसे खर्च करून घरामध्ये म्युझिक सिस्टीम लावा, आणि जसराजजी किंवा पंडित भीमसेन जोशींचं गाणं ऐका, मजा नाही. पण तुम्ही 100 रुपयाचं तिकीट काढा, मांडी घालून सवाई गंधर्व महोत्सवामध्ये गाणं ऐकायला जा, मजा वेगळी आहे. तसं बॉक्सिंग डेचा जो पहिला दिवस असतो त्याला माझ्या मते सवाई गंधर्वसारखं महत्त्व आहे, कारण यामध्ये cricket ची महफिल जी जमते त्याचा तुम्ही एक भाग बनता जेव्हा या मैदानावरती तुम्ही हजर राहता. मला ती संधी बऱ्याच वेळा मिळाली आहे आणि आता 26 तारखेला ती संधी परत एकदा मिळणार आहे, ह्याचा मनापासून आदर आहे. आत्ताच्या घडीला बघायला गेलं तर दोन्ही संघाची बॅटिंग ही अडखळती आहे. नुसतंच भारतीय संघाची नाही तर ऑस्ट्रेलियाची सुद्धा बॅटिंग अडखळती आहे. त्यामुळे त्या कच्च्या दुव्यावर जसं ते आघात करतायत तसं आपण त्या कच्च्या दुव्यावरती वेळोवेळी आघात केलेला आहे, फक्त त्याला फिनिशिंग टच नाही आलेला. जे मेलबर्न कसोटी सामन्यामध्ये अपेक्षित आहे ते असं आहे की नवीन बॉलवरती जे धक्के बसतात ऑस्ट्रेलियन संघाच्या बॅट्समनला त्याच्यामध्ये खंड यायला नाही पाहिजे. पर्थ कसोटी सामन्यात आपल्याला विजय काय मिळाला, दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या डावामध्ये आपण ऑस्ट्रेलियन टीमला वेळेवरती ऑल आउट केलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या नाही तर दुसऱ्या इनिंगमध्ये का होईना आपल्या दोन मोठ्या भागीदाऱ्या झाल्या आणि त्यामुळे मोठा स्कोर उभारता आला, मोठी आघाडी मिळाली आणि त्याचं दडपण ऑस्ट्रेलियन संघाला सहन झालं नाही, सामना भारतीय संघाच्या हाती लागला. या सामन्यामध्ये वेगळं गणित काही करायचं नाहीये. मला वाटतं तेच गोष्ट महत्त्वाची राहणार आहे. हे विकेट सुद्धा ड्रॉपिंग पिच आहे, या विकेटवरती सुद्धा ताजेपणा असणार आहे, कारण मेलबर्नची हवा ही गेले काही दिवस छान राहिलेली आहे. असं म्हणलं जात आहे की पहिल्या दिवशी थोडासा उन्हाचा तडाखा जाणवेल, पण विकेटमधला ओलावा त्याच्यामुळे निघून जाईल असं मला वाटत नाही आहे. चांगलं लंच टाईमपर्यंत जो कोणाला बॉलिंग करायची संधी मिळेल त्या फास्ट बॉलर्सना मदत होणार आहे. फक्त हे विकेट असं आहे की इथे बाउन्स जरी मिळाला तरी बॅटिंगला सुद्धा शॉट मेकिंगला मजा येते, खास करून फ्रंट फूटपेक्षा बॅकफूटला मजा येते. भारतीय संघातले आत्ता अडखळत बॅटिंग करणारे बॅट्समन जे आहेत त्यांनी मेलबर्नला आल्यापासून भरपूर सराव केलेला आहे. या सराव सुविधेमध्ये विकेट जी होती ती बाउन्सी नव्हती म्हणून थोडंसं भारतीय संघ व्यवस्थापन नाराज होतं, कारण सराव जो व्हायला पाहिजे होता तो उसळणाऱ्या चेंडूचा व्हायला पाहिजे होता. इथं बॉल थोडासा सटकतोय, स्किड होतोय, त्यामुळे या विकेटवरती बॅटिंग करून कॉन्फिडन्स जरी परत आला तरी खरा सराव जो क्लार्क, कमिन्स आणि आता बोलंड खेळायची शक्यता आहे त्यांच्या बॉलिंग विरुद्ध मिळणार नाहीये. पण ह्या कारणं देऊन चालत नाही. जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल cricket खेळता तेव्हा आहे त्या परिस्थितीशी झगडायची, त्याच्यातनं मार्ग काढायची तुमची तयारी पाहिजे. भारतीय संघामध्ये बदल होईल असं मला तरी आत्ता वाटत नाही. जडेजाचं स्थान पक्कं राहील, एकच स्पिनर खेळेल, जे 3 फास्ट बॉलर सिराज, त्याच्याबरोबर आकाशदीप आणि अर्थातच जसप्रीत बुमराह हे कायम राहतील आणि बॅटिंग ऑर्डरमध्ये सुद्धा बदल होईल असं वाटत नाहीये.
रोहित शर्मा म्हणला की आम्ही जरा विचार करू बॅटिंग ऑर्डर काय पाहिजे वगैरे, परंतु तो अशा सिच्युएशनमध्ये सापडलेला आहे की एकीकडे यशस्वी जयस्वालनी बॅटिंगही चांगली केलेली आहे गेल्या वर्षभरामध्ये, इथं येऊन एक मोठं शतक केलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो तरुण खेळाडू आहे आणि KL राहुलनी मिळालेल्या संधीचं सोनं केलंय. या सिच्युएशनमध्ये रोहित शर्माला भले मनातनं वाटत असेल की आपण ओपनिंगला यावं, परंतु त्याला येता येत नाहीये, त्याला खालीच बॅटिंग करायला लागणार आहे. पण त्याचा फायदा रोहित शर्मा उचलू शकतो का, जसा ट्रॅव्हिस हेड उचलतो? कारण बॉल थोडासा जुना झालेला असला तर रोहित शर्मा ट्रॅव्हिस हेड सारखी जबरदस्त बॅटिंग करू शकतो. फक्त त्याच्याकरता पहिला अर्धा तास रोहित शर्मा असू देत, विराट कोहली असू देत, शुभमन गिल असू देत, नंतर यशस्वी जयस्वाल असू देत, या सगळ्यांना थोडासा वेळ द्यायला लागणार आहे. सगळे जे माजी जाणकार आहेत, खेळाडू आहेत, कॉमेंटेटर आहेत, ते तेच सांगतायत, सुरुवातीला थोडंसं विकेटवरती थांबवा, संयम दाखवा, मग राज्य करा. या सगळ्या गोष्टी बोलणं सोपं, करणं कठीण असा थोडासा भाग आहे, परंतु याच्यात तर cricket ची खरी मजा आहे. मी तर एवढंच म्हणेन, आत्ताच्या घडीला हेझलवूड न खेळण्याची शक्यता वाढलेली आहे. स्कॉटी बोलंड हा साधा बॉलर नाहीये, त्यांनी मिळालेल्या संधीमध्ये काय बॉलिंग केली आपण सगळ्यांनी पाहिलंय. त्यामुळे ऑस्ट्रेलियन संघात सुद्धा जास्त बदल होणार नाहीत. हेझलवूडच्या जागी स्कॉटी बोलंड एवढंच मला बदल वाटतोय. त्यामुळे संघाचं बलाबल, आत्ता आत्मविश्वास, या सगळ्या गोष्टी 50-50 आहेत. आता त्याचा पाठपुरावा करून मैदानावरती कोण कुरघोडी करतंय, मी पहिल्या टेस्ट मॅचपासून म्हणतोय, भारतीय संघाची पहिल्या इनिंगमधली बॅटिंग चांगली झाली, सगळ्या काही गोष्टी सुरळीत होतील. कारण तुम्ही सामन्यामध्ये मागं पडला तर नंतर ते रिकवर होणं हे अवघड होऊन बसतंय. या सामन्यामध्येही मुद्दा तोच आहे, पहिल्या इनिंगमधल्या बॅटिंगला खूप महत्त्व आहे. फक्त ते करण्याकरता दोन चांगल्या भागीदाऱ्या कराव्या लागतील, भल्या मोठ्या भागीदाऱ्या करायला लागतील, किमान एका बॅट्समनला मोठी खेळी उभा राहायला लागेल. या सगळ्या आव्हानांचं मैदानावरती रूप काय दिसतंय हे बघायला तुमचा प्रतिनिधी म्हणून मी मैदानावरती हजर राहणार आहे. काय सांगू तुम्हाला, भारतातनं, इंग्लंडमधनं, ऑस्ट्रेलियातनं, जर्मनीतनं, सगळीकडनं क्रिकेटप्रेमी लोक क्रिकेटिंग हॉलिडे साजरा करायला ऑस्ट्रेलियामध्ये आलेले आहेत आणि सगळ्यांना आता प्रतीक्षा आहे ती फक्त 26 डिसेंबरच्या बॉक्सिंग डेच्या पहिल्या दिवशीच्या खेळाची, ज्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तुमची मतं काय आहेत? भारतीय संघाला यशाचा मार्ग मिळण्यासाठी काय मार्ग अवलंबला पाहिजे, काय गोष्टी सुधारायला पाहिजे, काय चुकांवरती वर्क करायला पाहिजे, मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण बरेचसे जण क्लिप बघतायत, चॅनल सबस्क्राईब करत नाहीयेत. असं तुम्ही करू नका. मला तुमच्या पाठबळाची नितांत गरज आहे. Bye bye.